कसं व्हायले कसं व्हायले कसं व्हायले? का बरं भांडणं करायला तुम्ही? हं? काय व्हायले व्हायले काय काय होत आहे तुम्हाला? कसं व्हायलंय दोघींना पण? लयच मजा येते का? हसताय बी, रडताय बी, मारताय बी, काय होतंय? हं? कुठं चालले आता? कुठं चालल्या? किती किती? असे भांडणं करतात का? मारा मारा करून काय झालं तुम्हाला? हं? का भांडणं करीत असतात सारखंच? का भांडणं करता तुम्ही दोघींना पण? मारायलाय ना? कोण वेड आहे? खरं का?
बाबा आमचे.
हा का? आई नाहीये तुमची?
नाही, तू मारती सारखं.
हो का? बाबा नाहीत मारत का?
नाही मारत.
बाबा पण मारतात की.
कधी?
कधी कधी बाबा पण लय मारतात ना. हे बाबा पण लय मारतात.
आता.